सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. मी राजेश्री सो आकाश माने. मी शिंदे गट आमदार साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि माझ्या माय माऊलींना, जनतेना एवढेच सांगते की तुम्ही मला प्रचंड मताने विजय करा आणि मला संधीची सेवी द्या, संधीची सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी तुमच्यातलीच एक कोमल शैलेश गुडमलवार तुमच्या प्रभागातली तुमच्यासाठी आज सेविका, नगरसेविका बनण्यासाठी उभी आहे. आज मी येथे एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने तुमची सेविका बनायला उभी आहे. गेल्या कित्येक वर्ष हा प्रभाग दुर्लक्षित आहे. नाल्या, रस्ते, अडलेला कचरा आणि नाल्या, दुमलेल्या नाल्या, त्यातून होणारे आजार. पण आता पुरे झालं. जी बाळासाहेबांनी दाखवलेली शिवसेना आहे, जी एकनाथ साहेबांनी वाचवलेली आणि बलवान केलेली शिवसेना आहे, आज ती महाराष्ट्रात जिथे जिथे खरी शिवसेना आहे तिथे विकासाची गंगा वाहत आहे. मी निवडून आले तर प्रत्येक अडचणीत सोडवण्याचा कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. तुमच्या प्रत्येक अडचणीत मी तुमची एक नगरसेविका म्हणून नाही तर तुमच्या सोबतची एक व्यक्ती, एक सामान्य व्यक्ती म्हणून तुमच्या सोबत काम करेल. तुमची कुठलीही अडचण असेल तर मी ते परिपूर्ण काम करण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येक गरिबाच्या घरात शिंदे साहेबाची लाडकी बहीण योजना हे आणण्याचा मी प्रयत्न करेन. कारण आता शिवसेना म्हणजे फक्त आश्वासन नाही, कृती आहे, विकास आहे, विश्वास आहे. आता वेळ आहे तुमची योग्य ते निर्णय घेण्याचा आणि योग्य उमेदवाराला निवडून देण्याचा. कारण फक्त लोक पुढे येऊन मोठेपणा दाखवून कुणीही नगरसेवक बनत नाही. तुमच्या सुखादुःखामध्ये, तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये जो तुमचा भागीदार असतो तोच खरा नगरसेवक असतो. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने तुमच्या योग्य निर्णय घेऊन आम्हाला उमेदवारी देऊन निवडून आणा हीच अपेक्षा करते. येत्या 2 डिसेंबर रोजी धनुष्यबाण या बटनावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा असेच मी तुमच्याकडे अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गुडघ्या इतक्या चिखलामध्ये जाऊन इकडे जाऊन आम्हाला मौत करावं लागते, मौतीला जावं लागते. हा मोठा प्रश्न आहे. स्मशानभूमीमध्ये लाईट नाही आहे, कोणत्या कशा प्रकारची दुरवस्था आहे. समाज बांधवांनी तिथं बसायसाठी आसन लावून दिलेत, काही चांगल्या समाज बांधवांनी आसन लावून दिले, टाकी लावून दिलेत. प्रशासन करते तरी काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागी दुरवस्था आहे, तिथं दारू पिऊन लोक पडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काही चांगल्या समाज बांधवांनी लावला होता, तर राजकारण्यांनी ते काढून टाकला आणि नवीन संकुल नगर परिषदेचं बांधलेलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची न नाव देता त्यांनी त्यांचं राजकारण केलं. असं का? असं का तुम्ही असं का करायले? तुम्ही लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या कामासाठी या ना. आज तुम्ही मतदान मागायला आल्या, तुमच्या बंगल्यामधून खाली उतरायल्या, तुम्ही कारमधून खाली उतरायल्या. हे शिवसैनिक प्रचार करायलेत, संघर्ष करायलेत, म्हणून तुम्ही पाया पडायल्या. नाही तर 5 वर्ष तुम्ही तोंड दाखवत नाही. तुम्ही कोणाच्या मौतीला येत नाही, कोणाच्या लग्नाला येत नाही, कोणाच्या समस्येसाठी येत नाही. का? आज आम्ही पाया पडालो, आम्ही घरोघरी चाललो म्हणून तुम्ही आज पाया पडायल्यात. फक्त मतदार बंधू भगिनींना एवढीच कळकळीची विनंती आहे की तुमचा आशीर्वाद रूपी मतदान द्या. एकदा आम्हाला संधी देऊन बघा, मग बघा शिवसैनिक कसे काम करतील. एक शिवसैनिक निवडून आलं तर त्याच्या मागे 100 शिवसैनिक काम करतात. भगवी दस्ती ही उगाच घातलंय, बाळासाहेबांचा संघर्ष आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा संघर्ष आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष आहे, सर्वांचा संघर्ष आहे. एवढं बोलतो, मी रजा घेतो. कोणत्या गरिबांना, कोणत्या मेडिकलमध्ये जाणाऱ्या माणसांना अर्ध्या रात्री सहीन करून दिली, त्यांना मंत्रालयात बोलिलं नाही, त्यांना कोणत्या प्रोसिजर केलं नाही, त्यांना दवाखान्यासाठी 5 लाख लागो, 10 लाख लागो, किती बी लागो, दवाखाना किती मोठा राहो, तिथं त्यांना अर्ध्या रात्री सही करून दिली. हे एकनाथ शिंदे साहेबाचं काम आहे, हे धनुष्यबाणाचं काम आहे. आमचे बांगर, आमदार बांगर हे अर्ध्या रात्री पूर येऊ, कोणाला हॉस्पिटलमध्ये जायचं असो, कोणत्या माता भगिनींचा प्रश्न असो, कोणता गोरगरिबाचा वडीलधाऱ्यांचा प्रश्न असो, त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री नगदी पैसे देऊन त्यांच्या दवाखान्यामध्ये त्यांची सोय करणं हे आमच्या शिवसेनेचं काम आहे, आमच्या एकनाथ शिंदे साहेबाचं काम आहे, आमच्या बांगर साहेबाचं, आमदार बांगर साहेबाचं काम आहे. हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा काम आणि मतदान शिवसेनेला करा. आज नगराध्यक्ष पदासाठी राजश्रीताई माने हे उभा टाकलेले आहेत आणि त्या सगट प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5 असे 9 नगरसेवक उभा टाकलेले आहेत. सर्वांना तुमचं मतदान रूपी आशीर्वाद पाहिजे ही विनंती करतो.
मोबाईल गरम हो रहा देखना.
धन्यवाद दादा.
प्रथम जय महाराष्ट्र, जय भीम. आवाज काढा बायांनो, जय भीम. स्थानिक स्वराज्य नगरपालिका परिषद मुदखेड यांच्या प्रचारात मान्यवर गुलाबराव पाटील मंत्री व जिल्हा अध्यक्ष विनय गिरडे साहेब व तालुका अध्यक्ष संजय कुरे पाटील व शहर अध्यक्ष सचिन माने यांनी माझ्यावर विश्वास ठेवून एक जिम्मेदारी दिली की माझ्या पत्नीला शिवसेने शिंदे गटाचे बी फॉर्म लावून प्रभाग क्रमांक 2 मध्ये ब रोशनताई मधुकर दवणे यांना उमेदवारी जाहीर केली आणि एकनाथ शिंदे साहेबाचा गट म्हणजे महाराष्ट्रात चमचमणारा गट आहे. कारण का की लाडकी बहीण योजना हे एकनाथ शिंदे साहेबांनी अंमलात आणलेली आहे. हे कोणी आणलंय? भूलथापा आहेत अशोकराव साहेब म्हणाले लाडकी बहीण मी आणलो, मी आणलो, मी आणलो. लाडकी बहीण कोण आणली असेल तर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना आणली. हे तुम्हाला माहीत करण्यासाठी सांगतो. अशोकराव साहेब म्हणतात की लाडकी बहीण चालू आहे की नाही, तुम्ही म्हणता बाया हो हो हो. मात्र चालू कोण केली माहिती आहे का तुम्हाला? एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तर यासाठी प्रभाग क्रमांक 2 मध्ये माझी पत्नी रोशनताई मधुकर दवणे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी दिलेली आहे प्रभाग क्रमांक ब मध्ये. तर यांना मायबापांनो तुम्हाला अशी विनंती आहे, येत्या 2 तारखेला धनुष्यबाणावर बटन दाबून प्रचंड मताने विजय करा आणि मला नगर परिषदमध्ये पाठवा माझ्या पत्नीला मला. आणि तुमचे कोणतेही काम राहो, घरकुल राहो, कोणते योजना राहो, कोणती अडीअडचण राहो, कोणतंही काम राहो, मला सांगा. मी तुमच्या अहोरात्र 24 तास तुमच्या संग आहे. मला एक बार चान्स द्या आणि तुम्ही बघा माझ्या कामाचा विकास. घरकुल राहो, कोणतीही योजना राहो, मी केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
श्री माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथम वंदना करतो. आता आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांचे आगमन होणार आहे आणि जिल्हा प्रमुख विनय गिरडे, इंगोले साहेब आणि बरेच आपले शिवसेनेचे उमेदवार आणि नेते ते या मंचावर उपस्थित राहणार आहेत. मी प्रभाग क्रमांक 7चा उमेदवार ब ओपनमधून उभा टाकलेला आहे.
माझं नाव तर सगळ्यांना माहीतच आहे, प्रकाश विठ्ठलराव सूर्यवंशी. कारण की माझ्या नावानं आज पूर्वी मुदखेडमध्ये चर्चा आहे की हा 7चा उमेदवार 100% विन होणार. पूर्ण मुदखेडमध्ये कुठपर्यंत जा, स्टेशनला जा, नयाबादीला जा, कोणत्याही भागामध्ये जा, तिथं अशी चर्चा आहे की 7चे उमेदवार दोन्ही 100% विन होणार, धनुष्यबाणाचं हे नगरपालिकेमध्ये धनुष्यबाण लागणार अशी चर्चा आहे. आणि सर्वांनी सांगितलं की तुमचा गुलाल तयार ठेवा, तुमची हे सीट लागणार आहे म्हणजे लागणार आहे. कशा आधारे लागणार आहे? कारण की माझे विकासाचं सगळं काही आहे. मी आज व्यंकटेश नगरमध्ये, माझ्या व्यंकटेश नगरमध्ये जाऊन बघा, पाण्याचा प्रश्न, नालीचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, उपोषण करून माझ्याकडे 200 ते 250 असे निवेदन आहेत नगरपालिका तहसील असे या ठिकाणी देऊन मी मंजूर केलेले आहेत. माझा संघर्षाचा लढा आहे. मी विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. मी ना कधी जात बघितली ना पक्ष बदलला ना काही बदलला, फक्त मी बघितलं लोकांचा विकास, लोकांचे प्रश्न, लोकांची काय समस्या आहे. मी महिलांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, लोकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी आता मला नगरपालिकेमध्ये तुम्ही जर पाठवलं तर 100% तुमचे सगळे प्रश्न मिटवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि मला सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा मी साहेबाकडे गेलो, मी 10 वर्षे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. मी जेव्हा जेव्हा साहेबाकडे गेलो, साहेब माझ्या प्रभागातलं हे काम करायचं आहे, माझ्या प्रभागातलं ते काम करायचं आहे, साहेब म्हणायचे तू का त्या नगरपालिकेचा नगरसेवक आहेस का? नाही साहेब. मग तू हे प्रश्न काय घेऊन येणार, तिथले नगरसेवक काय घेऊन येत नाहीत हे प्रश्न? साहेब मला ते माहीत नाही, पण मी तिथला कार्यकर्ता आहे, माझ्यावर काय जिम्मेदारी आहे, या नात्यानं मी साहेब तुमच्यापर्यंत येतो आणि हे प्रश्न मांडतो. ठीक आहे म्हणजे साहेब तुझे प्रश्न मिटवता. 6 महिने जायचे, वर्ष जायचं, पण साहेबांना काय मिटवलं नाही. शेवटी मी नगरपालिकेला उपोषण केलं, तहसील समोर निवेदन दिले, खूप प्रयत्न करून शेवटी माझ्या प्रभागामध्ये काही मंजूर झाले अशी कामं आज ते प्रगतीपथावर आहेत आणि चांगला विकास झालेला आहे. मला एवढंच म्हणायचं, जेव्हा मी नगरपालिकेमध्ये जाईल तेव्हा 7 नंबरच्या प्रभागात विशेष करून लक्ष देईल आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मुदखेडमध्ये जे बी प्रश्न येतील महिलांचे, मुलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे, हे 100% सोडवण्याचा प्रयत्न करेल. सर्वांना जय महाराष्ट्र म्हणतो, थांबतो.